मराठा समाजाच्या न्याय आणि हक्कासाठी मराठा समाज गेली चाळीस वर्ष लढत आहे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी मनोज जरांगे पाटील काल आठ तारखेपासून पुन्हा अंतरवाली सराटीमध्ये उपोषणासाठी बसलेले आहेत. यांना पाठिंबा देण्यासाठी आज बार्शी तालुक्यातील मराठा समाज एकवटला असून सकल मराठा समाजामध्ये एकजुटीचे वातावरण निर्माण होऊन या ठिकाणी बार्शीतील मराठा युवक आक्रमक झाल्याचं चिन्ह या ठिकाणी दिसून येत आहे. उद्या दिनांक दहा जून रोजी बार्शी येथील पोस्ट चौकामध्ये मराठा समाजाच्या वतीने रास्ता रोको होणार असल्याचं यावेळी मराठा आंदोलकांनी सांगितलं आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं ही जी विचारविनिमय झालेले जी बैठक आहे ती आज इथं संपन्न झाली. याचं कारण आपलं जरांगे पाटलांनी काल उपोषण सुरू केले त्या प्रित्यर्थ. आणि कालच बरं का, सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट सांगतो की कालच आपले लोकप्रतिनिधी राजभाऊ गेलेले होते, तर ते काय स्वतः एकट्यासाठी गेलेले नव्हते, तर ती महाराष्ट्राच्या वरच्या लेवलच्या नेत्यांनी त्यांना उ- काल पाठवलेलं होतं. काय तर तिथून एक सकारात्मक अ, त्यांची पॉझिटिव्ह ही विचार घेऊनच माघारी आलेले आहेत. आणि लवकरात लवकर ह्या गोष्टीचा पडदा ही जवळजवळ आता आपला अधिवेशन चालू होईल ना त्यावेळेस ह्याचा एकशे एक टक्के किती एकशे एक टक्के निकालच लागणार, निकालच लागणार, एवढं लक्षात ठेवा. आणि आपले सगळ्यांचे विचार सगळ्यांनी ऐकून घेतले काय, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो. आणि उद्या दहा वाजता बरं पावणे दहाला सर्वांनी पोस्ट चौकात पोस्ट चौक येथे सर्वांनी समाजाने जमावं अशी सर्वांना विनंती करतो आणि ही मिटिंग संपली असे जाहीर करतो.
पुढची उद्याची भूमिका सांगा. धन्यवाद. शुभम, घोषणा दे.
आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ की आरक्षण आमच्या हक्काचं
जय. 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 नाही कुणाच्या बापाचं.
करेंगे या मरेंगे.
हम सब जरेंगे.